आई साहेब नमस्कार. आत्ता आपण डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांच्या समाधीस्थळाजवळ आहोत. आज त्यांची 52वी पुण्यतिथी आहे. तर नक्की आपण आज या दिवशी काय भावना प्रकट करा, काय सांगाल?
मला खूप थोर सासरे लाभले. मी 18-19 वर्षाची होते तेव्हा माझं लग्न झालं, 19 वर्षाची. तर त्यांनी मला पसंत केलं आणि म्हणजे परत उत्तर नाही मागितलं. सगळ्यांनी सांगितलं, एकदा बघितलं की लगेच त्यांनी हो म्हटलं, आता काय. आणि मी म्हटलं मला शिकायची इच्छा आहे. ते म्हणाले जरूर पुढे शिका. मी BA झाले होते. त्यांनी सांगितलं तू किर्लोस्करमध्ये कामाला लाग. त्यांची इच्छा की त्यावेळी एवढ्या खूप आमच्या घराण्यात नोकरी करत नव्हते ते. ते म्हणाले की तू नोकरी करायला जा, काही हरकत नाही किर्लोस्करमध्ये. आणि कामशेतला ते यायचे, तर सगळी मुलं आम्ही जमायचो. ते नदीवर मुलांच्या बरोबर पोहायला जायचे आणि सगळ्यांच्यात मिळून रोज त्यांचं ब्रेकफास्ट बनवायचे सगळ्यांचा. गंमत वाटायची मला की ते स्वतः सगळं टोस्ट बीस्ट करून सर्व मुलांना द्यायचे आणि झोपाळ्यावर बसून सगळी नाटकातली गाणी म्हणायचे. प्रत्येक मुलाला मांडीवर घेऊन खेळवायचे. त्यांना खूप हौस होती मुलांची. आणि माझी मुलं लहान होती, ती अगदीच त्यांच्या अंगा खांद्यावर खेळली. त्यांचं हे दर सोमवारी ते इथे यायचे, रविवारी कामशेतला यायचे, सोमवारी तळेगावला, इथून घटप्रभेला जायचे, घटप्रभेहून अजून सोलापूरला जायचे. 4 ठिकाणी त्यांचं असायचं. त्यांच्यासाठी कामशेतला डेक्कन क्वीन थांबवत असत. ते डेक्कन क्वीननी यायचे कामशेतला, त्यावेळी पॅसेंजरनी यावं लागायचं लोणावळ्याला उतरून, पण त्यांच्यासाठी मुद्दाम थांबवायचे. इतका त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात सगळ्या लोकांना आदर होता. आणि ते त्यांचं माझ्याकडे होते शेवटी 4 महिने पुण्याला. तर त्यांना शेवटची मीटिंग त्यांनी इथे अटेंड करायला ते आले आणि ते म्हणाले आता माझा अंतकाळ जवळ आलेला आहे, मला कळतोय, तर मला तिकडेच राहू दे. मला इथे खूप बरं वाटलं. आधीच मी इथे राहायला आलो असतो तर खूप बरं झालं असतं, पण आता माझ्याजवळ थोडे दिवस उरलेत. मग शेवटी ते इथे आले आणि इथे रूम्स होत्या तिथे राहिले. मग आम्ही दर सुट्टीला शनिवार रविवार इथेच येऊन त्यांच्याबरोबर राहत होतो, ते आणि माझ्या सासूबाई दोघंही. आणि आमच्या घरी ते राहायला आले तेव्हा सगळे डॉक्टर त्यांना भेटायला यायचे. HV Sardesai यायचे, देवधर म्हणून होते ते यायचे. आणि त्यांना खूप आनंदात होते ते पुण्यामध्ये. पण मग बाकीचे डॉक्टर म्हणाले तुम्हाला तळेगावला जास्त बरं वाटतं तर तुम्ही इकडे या. आणि इथे आता परिसर खूपच छान झाला होता तेव्हा. आणि ही जे आत्ता नवीन म्हणजे आत्ता परत जे नेत्र रुग्णालय इकडे घेतलेलं आहे तिथेच ते बसायचे. माझ्या लग्नानंतर हेच हॉस्पिटल होतं, इथेच ते बसून हे काम करायचे दोघं. दुसरे माझे दीर पण यायचे इथे, चुलत दीर अरविंद सरदेसाई डॉक्टर होते ते.
बर बर
माझी नणंद कुमुदिनी रॉय चौधरी त्या पण I specialist होत्या, त्या पण होत्या. त्यांना मुंबईचे हॉस्पिटल बघायचे. मुंबईला त्यांनी हाजी बच्चूवाली हॉस्पिटल काढलं, धर्मादाय, खूप जोरात अजूनही परळला KEMच्या समोर आहे आणि तेही खूप जोरात चालू आहे. त्यांचे दोन्हीकडे म्हणजे त्यालाही आता 100 वर्ष झाली आणि मुंबईच्या सगळ्या पेशंटना त्याचा उपयोग होतो. धर्मादायच हॉस्पिटल आहे ते आणि त्यामुळे त्यांची महाराष्ट्रभर खूप कीर्ती आहे. आणि पहिल्या 10मध्ये 10 जे तिकडून I specialist बनून आले त्यात पहिली प्रॅक्टिस ते करत होते इकडे, त्यामुळे खूप रोअरिंग प्रॅक्टिस होती त्यांची.
वा वा, खूपच छान, अभिमानास्पद आहे.
पण ते इतकी धावपळ करून बऱ्याच ठिकाणी जायचे, फक्त तळेगावला नाही, सोलापूर, घटप्रभा हे सगळे वार ठरलेले होते. एकही दिवस ते सुट्टी घेत नसे. रविवारचा फक्त ते कामशेतला नानासाहेब सरदेसाई रियासतकार होते, ते तिथे राहायचे. त्यामुळे त्यांना भेटायला भावाजवळ म्हणून राहायला ते रात्री यायचे. ते त्यांच्यापेक्षा मोठे होते, म्हणजे त्यावेळी हे 80चे असतील तर ते 90, ते पण 90-91चे होऊन गेले, 91 वर्षाचे, 57 साली ते गेले.
असं मला थोर सासर मिळालं. दोघंही सासूबाई आणि सासरे बहुत खूप प्रेमळ होते आणि मला ते आजी आजोबांसारखे होते.
नक्की.
त्यामुळे ते तसंच वागवायचे की आम्ही लहान होतो खूप, पण त्यांचा सहवास लाभला इथे आणि घरी. त्यांना एक सवय म्हणजे वेळेवर जेवण लागायचं मात्र. ते कामशेतला अगदी 8च्या ठोक्याला, दुपारी 12:30ला अगदी लागायचंच. त्यांना खोड्या नव्हत्या अजिबात, पण खाण्याची आवड होती.
ठीक आहे, धन्यवाद आई साहेब, खूप छान माहिती दिली आपण. सर्व तळेगावकरांना नक्कीच ही माहिती म्हणजे पहिल्यांदाच ऐकायला मिळाली असेल.